सर्वांना नमस्कार. सर्वांचं आजच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. वेट लॉस या विषयावर काल आणि परवा आपण भरपूर चर्चा केली आणि भरपूर मुद्दे पाहिले. तर आज आता माझ्या वेट लॉस जर्नीची विषयी मी थोडक्यात तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. माझा वेट लॉस जर्नी कसा होता, मला वेट लॉससाठी इतका वेळ का लागला, माझा वेट लॉस तीन महिन्यात का झाला नाही आणि मला काय काय अडथळे आले, काय काय चॅलेंजेस फेस करावे लागले, याविषयी आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. तरी व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर सुरुवातीला म्हणजे लहानपणापासूनच मी बारीक कधीच नव्हते, अगदी गुटगुटीत म्हणता येईल अशा पद्धतीने माझी तब्येत होती. परंतु या तब्येतीबाबत मला लहानपणी जागरूकता नव्हती किंवा कधीच आपली तब्येत जास्त आहे ती कमी करायला पाहिजे असं मला केव्हा वाटलंही नव्हतं आणि मला कोणी त्या बाबतीत योग्य मार्गदर्शन देखील केलं नाही. त्यामुळे मला असं माझा असा समज होता की माझी तब्येत आहे म्हणजे मी हेल्दी आहे आणि त्या बाबतीत मी जागरूकही नव्हते. पण नंतर लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर एक वर्षाने प्रेग्नन्सी राहिली. त्यावेळी प्रेग्नन्सी राहिल्यानंतर आम्ही आनंदित झालो आणि डॉक्टरांकडे चेकअपसाठी गेलो. डॉक्टरांकडे चेकअपसाठी गेल्यानंतर आठवड्या दोन आठवड्याने सोनोग्राफी केल्यानंतर असं लक्षात आलं की पाच आठवड्याच्या, सहा आठवड्याच्या किंवा आठ आठवड्याच्या सोनोग्राफीत देखील बाळाची वाढ हवी इतकी पुरेशी दिसत नाहीये. तर त्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं बाळाची वाढ पुरेशी न झाल्यामुळे आपल्याला अबॉर्शन करावं लागेल. तर असं दोन वेळा झालं, दोन वेळा मिसकॅरेजेस झाले आणि हे दोन्ही मिसकॅरेजेस कशामुळे झाले हे मात्र त्यावेळी डॉक्टरांच्या देखील लक्षात येत नव्हतं. नंतर डॉक्टरांनी पहिल्यापासून ट्रीटमेंट चालू केली आणि पहिल्यापासून ट्रीटमेंट चालू केल्यानंतर डॉक्टरांनी थायरॉइड टेस्ट करायला सांगितली आणि थायरॉइड टेस्ट केली तेव्हा लक्षात आलं की माझं थायरॉइड वाढलेलं आहे. मेडिकल प्रोफेशनल असून सुद्धा मला स्वतःला सुद्धा मला थायरॉइड असेल असं कधी लक्षात आलं नव्हतं किंवा मी त्या गोष्टीवर कधी बारीक लक्ष देखील दिलं नव्हतं. परंतु आता थायरॉइड डिटेक्ट झाल्यानंतर हे मिसकॅरेजेस थायरॉइडमुळेच होत आहेत हे आम्हाला लक्षात आलं. मग आता याच्यावर उपाय काय करायचा याच्याबद्दल चर्चा सुरू झाली. डॉक्टरांनी काही औषधं सजेस्ट केली, ती औषधं मी रेग्युलरली घेत होते आणि त्याबरोबरच डॉक्टरांनी वेट कमी करा असाही सल्ला दिला. आणि तेव्हा पहिल्यांदा अशी जाणीव झाली की आपण ओव्हरवेट आहोत. ते कळल्यानंतर देखील मी त्या गोष्टीला फारसं सिरियसली घेतलं नाही. परंतु जसं जसं प्रेग्नन्सी राहण्यासाठी तिसऱ्यांदा प्रॉब्लेम्स येऊ लागले, प्रेग्नन्सी राहत नव्हती, तेव्हा डॉक्टरांनी अगदी स्ट्रिक्टली सांगितलं की प- प्र- पहिल्यांदा तुम्ही वेट कमी करा, त्यानंतरच तुम्हाला चान्स घ्यावा लागेल. मग मी वेट कमी करायचं असं ठरवलं. त्या दिवशी डॉक्टरांच्या क्लिनिकमध्ये वेट चेक केलं. ते weight seventy eight K G होतं, म्हणजे अठ्ठ्याहत्तर किलो आणि माझी हाईट पाच फूट पाच इंच इतकी आहे. बॉडी मास इंडेक्स बघितला तर तो अठ्ठावीस ते साडे अठ्ठावीसच्या दरम्यान होता. आणि या गोष्टीचा इतका बारीक विचार मी कधीच केला नव्हता. मी वेट कमी करायला पाहिजे त्या ह्या गोष्टीचा त्या दिवशीपासून सिरियसली विचार करू लागले. आणि तब्येत जास्त होती, फॅट बॉडीमध्ये जास्त प्रमाणात होतं, त्यामुळे कुठलीही नवीन गोष्ट चालू करायचा असा काही विशेष उत्साह नव्हता. कुठलीही नवीन गोष्ट चालू करायची म्हटलं की थोडं टेन्शन यायचं की कसं होईल, काय होईल, असा विचार करत असतानाच मला माझ्या एका मैत्रिणी मैत्रिणीने असा सल्ला दिला की इन्स्टंट वेट कमी करण्यासाठी आपल्याकडे उपाय आहे आणि त्या उपायाने तुझं वेट इन्स्टंटली कमी होईल. त्या मैत्रिणीने तिच्या एका मैत्रिणीचा फोन नंबर मला दिला आणि तिची भेट घे असं सुचवलं. मी त्या फोन नंबरवर फोन केला आणि त्यांना विचारलं की वेट कमी करायचं आहे तर त्यासाठी मला काय करता येईल. मला सुरुवातीला काहीच आयडिया नव्हती की काय उपाय असेल किंवा काय. तर त्यांनी मला भेटायला बोलवलं. मी त्यांच्या घरी गेले आणि त्यांनी मला डायटरी सप्लिमेंट्सबाबत माहिती दिली. डायटरी सप्लिमेंट्स म्हणजे काय हेच मला त्या दिवसापर्यंत माहीत नव्हतं. तर त्यांनी मला भरपूर प्रोडक्ट्स दाखवले आणि जवळजवळ दहा एक डबे त्यांनी मला घ्यायला सांगितले. हे सगळे डब्यातील प्रोडक्ट्स खाल्ले तर तुमचं वेट आपोआप कमी होईल, तुम्हाला विशेष काही फार काही करायची गरज पडणार नाही, असंही त्यांनी मला सांगितलं. परंतु त्यासोबत मॉडरेट एक्सरसाइज आणि डाएट असंही एक ॲडवाईस केलं. खा तेलकट जंक फूड खाणं बंद करा असंही सांगण्यात आलं. मला थोडंसं बरं वाटलं, थोडंसं रिलीफ मिळाला की चला काहीतरी मार्ग निघाला आणि त्यातल्या त्यात सोपा मार्ग निघाला की हे पावडर खायची आणि पावडर खाऊन आपोआप जा जादुई पद्धतीने मॅजिकली आपलं वेट कमी होऊन जाईल असं मला वाटलं आणि मी खुश होऊन घरी आले. डबे तर आणले होते, परंतु त्याचे पैसे मात्र काही दिले नव्हते. कारण त्यांनी मला डबे घेताना असं सांगितलं, पैशाची विशेष काही घाई नाही, तुम्हाला जमेल तसे पैसे द्या. परंतु पै कोणाचे पैसे ठेवून घेणं मला तर जमण्यासारखं नव्हतं. त्यामुळे घरी आल्या आल्या मी त्यांना ताबडतोब फोन केला, अहो या डब्यांची किंमत काय आहे? तर त्यांनी मला एक मोठी अमाऊंट सांगितली. परंतु आता असं झालं होतं, ते प्रोडक्ट्स माझ्याकडे आले होते, मी त्यातले काही डबे खो ओपन करून पाहिले होते, त्यामुळे ते मला खिशाला परवडत नसले तरी देखील मला आता ते प्रोडक्ट्स घेणं भाग होतं आणि ते प्रोडक्ट्स वापरणं देखील भाग होतं.
मी त्यांनी सांगितल्या सूचनांप्रमाणे ते पावडर पाण्यात मिक्स करून, कधी दुधात मिक्स करून घेऊ लागले. आणि त्यांनी मला अशी एक सूचना दिली होती की जी एक पावडर त्यांनी दिली होती ती पावडर तुम्ही संध्याकाळच्या जेवणाच्या ऐवजी घ्यायची. म्हणजे संध्याकाळी कुठल्याही पद्धतीचं जेवण करायचं नाही आणि जेवणाच्या ऐवजी ती पावडर पाण्यात मिक्स करून घ्यायची. म्हणजे मिल रिप्लेसमेंट अशी एक पावडर त्यांनी मला दिली होती. मी ती पावडर पिऊ लागले. मला दोन तीन दिवसातच थोडंसं हलकं वाटू लागलं. त्यानंतर एक महिन्यानी एक महिन्यानी मी वेट चेक केलं तर वेट कमी झालं होतं. किलो दीड किलो असं वजन कमी होत होतं आणि त्यामुळे मी आनंदात होते. दोन अडीच महिने मी कंटिन्यू संध्याकाळी कुठ काहीही खात नव्हते आणि ती पावडर पिऊन पाण्यात मिक्स करून झोपत होते. शरीरालाही तशी सवय लागली होती. त्यामुळे मला विशेष असा काही त्याचा त्रास जाणवला नाही. मला ती पद्धत अगदी सोपी वाटली की बाकी काही करायचं नाही, फक्त जेवणाच्या ऐवजी पावडर प्यायची आहे. आणि असं मी दोन ते अडीच महिने कंटिन्यू करत गेले. अडीच ते तीन महिने असं केल्यानंतर माझं वजन अडीच ते तीन किलो इतकं कमी झालं होतं आणि मी एक वेगळ्याच आनंदात होते. आणि इतक्यात असं झालं की अडीच ते तीन महिने काही न खाण्याची शरीराला एक प्रकारे सवय लागली होती. आणि एके दिवशी असाच घरी वाढदिवसाचा कार्यक्रम होता. वाढदिवसासाठी बिर्याणी आणलेली होती. बिर्याणी आणलेली होती. मला मा आधीपासून बिर्याणी आवडते आणि डाएट सुरू करायच्या आधी जंक फूडची, बाहेरचं खायची आणि मी मूळतःच फूडी असल्यामुळे मला खाण्याविषयी प्रचंड आवड. परंतु मी मॅडमनी त्या मॅडमनी सांगितलेल्या सूचनांप्रमाणे सूचना फॉलो करायच्या हे ठरवलेलं होतं. त्या सूचनांमध्ये संध्याकाळी जेवायचं नाही हे तर पक्का होतं. त्यामुळे मी बऱ्याच वेळ जेवले नाही. घरी बड्डे निमित्त पाहुणे आले होते. पाहुणे होते तोपर्यंत देखील मी काहीही खाल्लं नाही. मी पावडर पिऊन घेतली आणि घरातलं सगळं काम आवरलं, पाहुणे गेले, सगळे भांडे वगैरे आवरून झाले आणि नंतर मला ती बिर राहिलेली बिर्याणी मी फ्रीजमध्ये ठेवणार होते. इतक्यात मलाही वाटलं थोडीशी बिर्याणी आपण खाऊन पाहावी. त्यावेळी रात्रीचे साधारण अकरा साडे अकरा झाले होते आणि बिर्याणीची क्रेविंग झाल्यामुळे मी त्यातली थोडी बिर्याणी खाल्ली. बिर्याणी डिशमध्ये घेतली आणि एक बाऊल भरून साधारण बिर्याणी मी खाऊन घेतली. खाल्ल्या खाल्ल्या मला विशेष असं काही जाणवलं नाही. मला त्रास त्रासही वाटला नाही आणि मी झोपायला गेले.
परंतु झोप झोपेत असताना दोन तासांनी मला प्रचंड त्रास होऊ लागला. प्रचंड त्रास म्हणजे अचानक मला उलट्या आणि जुलाब असे सुरू झाले. मी घाबरले, गडबड सगळेच घाबरले, गडबडलो आणि घाईघाईने आमचे जे फॅमिली डॉक्टर आहेत त्यांच्याकडे मी गेले, ज्यांच्याकडे आमची ट्रीटमेंट चालू होती प्रेग्नन्सीसाठी, त्यां प्रेग्नन्सी राहण्यासाठी त्यांच्याकडे आम्ही गेलो आणि त्यांना विचारलं की डॉक्टर, हे असं असं झालेलं आहे. तर ते म्हटले पेशंटला ॲडमिट करावं लागेल. त्यांनी घाई लगेचच घाईने मला ॲडमिट करून घेतलं आणि ॲडमिट झाल्यानंतर त्यांनी मला सलाईन, औषधं, इंजेक्शन यातून बरं केलं. दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत मला बऱ्यापैकी बरं वाटत होतं, थोडंसं अवसान आलं होतं. मग मी डॉक्टरांना विचारलं, डॉक्टर, हे अचानक मला असं कसं झालं? तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं, तुम्ही काही सप्लिमेंट्स घेत होता का किंवा संध्याकाळी जेवण टाळत होता का? तर म्हटलं हो, मी वेट लॉस सप्लिमेंट्स घेत होते, डायटरी सप्लिमेंट घेत होते आणि त्या मॅडमच्या सूचनेनुसार मी संध्याकाळी कोणत्याही प्रकारचं जेवण करत नव्हते आणि जेवणाच्या ऐवजी त्यांनी दिलेला शेक मात्र मी आवर्जून पित होते. मग डॉक्टर म्हटले, हा सगळा त्रास तुम्हाला यामुळेच झालेला आहे. तुमच्या बॉडीला संध्याकाळी खाई न खाण्याची सवय झाली. तुमचा गॅस्ट्रो इंटेस्टिनल ट्रॅक्ट जो आहे, म्हणजे आपली जी डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे, तिला संध्याकाळी काहीही पचवायची सवय राहिली नाही आणि तुम्ही अचानक ती तिखट तेलकट बिर्याणी खाल्ल्यामुळे तुमच्या गॅस्ट्रो इंटेस्टिनल ट्रॅकला इन्फेक्शन झालं आहे. तिथे तो ट्रॅक्ट पूर्णपणे इन्फेक्टेड झालेला आहे आणि त्याला कुठलीही सवय नसताना अचानक हे बिर्याणी आल्यामुळे त्याला ते कसं पचवायचं हे काही समजलं नाहीये आणि त्यामुळे त्याला बाहेरचा घटक समजून तुमची बाडी बॉडी ते बाहेर फेकण्यासाठी आता प्रयत्न करत आहे आणि त्यामुळे तुम्हाला वॉमिटिंग आणि हे वॉमिटिंग सुरू झालेलं आहे आणि त्यामुळे तुमची बॉडी पूर्णपणे डिहायड्रेट झालेली आहे. तुमच्या बॉडीमध्ये पाणी कमी पडल्यामुळे तुम्हाला असं अस्वस्थ वाटू लागलं आणि हे जे चक्कर आली किंवा बाकी काही जे त्रास झाले ते त्यामुळे होत आहेत. आणि मी मला अशक्तपणाही त्या आधी आदल्या दिवशी प्रचंड अशक्तपणा होता, तर डिहायड्रेशनमुळे तो सगळा अशक्तपणा आला आहे असंही डॉक्टरांनी सांगितलं. मग मी थोडी विचारात पडले. मला आश्चर्य असं वाटलं की मी या प्रोडक्ट्सवर कसा विश्वास ठेवला. मी थोडा देखील मी एक मेडिकल प्रोफेशनल असून देखील या प्रोडक्ट्सवर थोडा देखील रिसर्च न करता हे प्रोडक्ट्स घ्यायला कसे चालू केले. आणि नंतर माझ्या असं लक्षात आलं की ते जे बॉक्स होते किंवा त्या ज्या बॉटल्स होत्या, ते जे डब्बे होते ते अतिशय आकर्षकरित्या पॅकेजिंग केलेले होते आणि त्याच्यावर सायंटिफिकली प्रूव्हन किंवा सायंटिफिक बेस्ड, सायन्स बेस्ड असं काही काहीतरी इंग्लिशमध्ये लिहिलेलं होतं. आणि त्या मॅडमने देखील अतिशय उत्तम काउन्सिलिंग करून मला सगळ्या गोष्टी अतिशय व्यवस्थित पटवून दिल्या होत्या. त्यामुळे मी एक मेडिकल प्रोफेशनल असून देखील, एक सायन्स ग्रॅज्युएट असून देखील कुठल्याही प्रकारची शहनिशा न करता त्यांचे महागाचे प्रोडक्ट्स विकत घेतले होते आणि पैसे पैसेही माझे तिथे गेले होते आणि माझ्या शरीराची देखील आज हानी झाली होती. मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हावं लागलं होतं. या सगळ्या प्रकारातून बाहेर पडल्यानंतर मी असं ठरवलं की आपण जे काही प्रोडक्ट्स घेत होतो त्याबद्दल आपण थोडी जास्तीची माहिती करून घेऊयात. ते प्रोडक्ट्स नक्की काय आहेत हे आपण समजून घेऊयात. म्हणून मी त्या प्रोडक्ट्सवर थोडंसं वाचायला सुरुवात केली, थोडेसे गुगलवर माहिती घ्यायला चालू केली. तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की हे फूड सप्लिमेंट्स किंवा डायटरी सप्लिमेंट्स जे क्लिनिकली प्रूव्हन किंवा बॅक्ड बाय सायन्स आहेत असं म्हणतात, ते सगळे प्रोडक्ट्स म्हणजे एकतर लेप्टिन हार्मोन प्रोड्यूस करतात. लेप्टिन हार्मोन हे असं हार्मोन आहे जे बॉडीला बॉडीमध्ये प्रोड्यूस झाल्यानंतर बॉडीतून ब्रेनला असा सिग्नल जातो की आपल्याला आणखी जेवायची गरज नाही, बॉडीमध्ये फॅटचा पुरेसा साठा आहे, तर आपण आता आपलं जेवण थांबवलं तरी देखील चालेल. आणि हे लेप्टिन हार्मोन प्रोड्युसर्स अशा काही पावडर्स याच्यामध्ये आहेत असं मला कळालं. मग त्यानंतर मला थोडंसं बरं वाटलं की लेप्टिन हार्मोन जर आपल्या बॉडीमध्ये या पावडर्समुळे वाढत असेल तर चांगलीच गोष्ट आहे. पण पुढे मला असं समजलं की लेप्टिन हार्मोनची लेवल ऑलरेडी आपल्या बॉडीमध्ये, म्हणजे ज्या लोकांच्या बॉडीमध्ये फॅट जास्त आहे त्या लोकांच्या बॉडीमध्ये लेप्टिन हार्मोनची लेवल ऑलरेडी जास्तच असते, कायमच जास्त असते. आणि लेप्टिन हार्मोनची लेवल कायम जास्त असल्यामुळे त्यांची बॉडी लेप्टिन हार्मोनला रेझिस्टंट बनलेली असते. ती लेवल सतत वाढलेली राहून बॉडीला बॉडीकडून ब्रेनला कुठलेही सिग्नल पाठवले जात नाही, कारण एक प्रकारचा लेप्टिन हार्मोन इंटॉलरन्स त्या फॅट लोकांच्या बॉडीमध्ये फॅट्समुळे निर्माण झालेला असतो. आणि कदाचित तसा लेप्टिन हार्मोन इंटॉलरन्स माझ्या बॉडीमध्येही निर्माण झाला होता. त्यामुळे लेप बॉडीकडून ब्रेनला खाणं बंद करा अशा प्रकारचे सिग्नल जातच नव्हते. आणि पावडर खाल्ल्यामुळे पावडर खाल्ल्यामुळे काय फरक होणार आहे? जर पावडर खाल्ल्यामुळे असे सिग्नल जाणारच नसतील तर ती पावडर खाणं देखील वेस्ट आहे आणि त्या पावडरचा माझ्या बॉडीला तसाही काही उपयोग होत नव्हता. त्यानंतर असं कळालं दुसरे काही प्रोडक्ट्स असे आहेत की जे फॅट बाइंडर्स आहेत, जे जाऊन आपल्या बॉडीतील फॅट्सशी मिळतात, फॅट्सचा आकार वाढवतात, फॅट मॉलिक्युल्सचा आकार वाढवतात आणि मग ते फॅट मॉलिक्युल्स आपल्या बॉडीमध्ये पचण्यासाठी अवघड होतात आणि ते फॅट मॉलिक्युल्स न पचल्यामुळे आपल्या बॉडीतून तसेच बाहेर एक्सक्रीट आउट केले जातात, एक्सक्रीट केले जातात आणि त्यामुळे आपले बॉडी फॅट्स वाढत नाहीत. मला हेही पटण्यासारखं वाटलं, परंतु त्यानंतर मला असं देखील कळलं की जर ते फॅट मॉलिक्युल्स आपल्या बॉडीतून असेच बाहेर निघून जाणार असतील, जर ते फॅट मॉलिक्युल्स आपल्या बॉडीमध्ये ॲब्सॉर्बच होणार नसतील, तर आपल्या बॉडीतील काही व्हिटॅमिन्स किंवा फायटोहार्मोन्स आहेत की जे बॉडीमध्ये ॲब्सॉर्ब होण्यासाठी फॅट्सची गरज असते, जसं की fat soluble vitamins A, D, E, K हे बॉडीला अवेलेबल होण्यासाठी फॅट्सची गरज आहे. आणि जर ते फॅट आपल्या बॉडीला उपल आपण खाल्लेलं फॅट जर बॉडीला उपलब्धच होणार नसेल तर या फॅट सोल्युबल व्हिटॅमिन्सचं काय होणार? ते आपल्या बॉडीमध्ये ते आपल्या बॉडीमध्ये ॲब्सॉर्ब होणारच नाहीत आणि ते आपल्या बॉडीला मिळणारच नाहीत. त्यामुळे ही कन्सेप्ट देखील मला चुकीची वाटली. म्हणजे फॅट बाइंडर्स हे देखील मला काही कामाचे नाहीत असं लक्षात आलं. त्यानंतर त्यांचा तिसरा एक मुद्दा होता फॅट बर्नर्स. तर ह्या फॅट बर्नर्समध्ये काय असेल, तर ह्या फॅट बर्नर्स मधला घटक, महत्वाचा घटक म्हणजे कॅफेन हा होता. जे कॅफेन आपला मेटा रेस्टिंग मेटाबॉलिझिक रेट वाढवायला मदत करते आणि आपल्याला एनर्जेटिक वाटण्यासाठी मदत करते, आपल्याला एक्सरसाइज दरम्यान मोटिवेटेड वाटण्यासाठी, फ्रेश वाटण्यासाठी मदत करते, असं हे कॅफेन यांच्या प्रोडक्ट्समध्ये होतं. मग माझ्या डोक्यात असं आलं, अरे हेच आपण जर घरी ब्लॅक कॉफी घेतली तरी देखील आपल्याला हेच कॅफेन मिळू शकेल. मग एवढ्या महागाच्या पावडर्स मधून कॅफेन घेण्यात काय अर्थ आहे? आणि त्यानंतर माझ्या असं लक्षात आलं, त्या डब्यांचं कंपोजिशन वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की त्या पावडर्समध्ये काही प्रमाणात शुगर देखील आहे. फ्रुक्टोज या स्वरूपातली शुगर कंपोजिशनमध्येच डब्यांवर लिहिलेली आहे आणि मी फॅट कमी करण्यासाठी शुगर खात होते. हे मला थोडंसं वेगळं वाटलं आणि विचित्र वाटलं. मग माझ्या असं लक्षात आलं की हे डायटरी सप्लिमेंट्स हा काही वजन यो कमी करण्याचा योग्य मार्ग नाही, हा आपल्या शरीरासाठी योग्य नाही, हा काही वजन कमी करण्याचा हेल्दी उपाय नाही. परंतु या पावडर दोन तीन महिने खाईपर्यंत माझ्या लक्षात हा मुद्दा कधीच आला नव्हता. जेव्हा माझ्या बॉडीला त्याचा त्रास झाला तेव्हाच माझ्या लक्षात हा मुद्दा आला. मला इथे कुठल्याही प्रोडक्ट्सचं किंवा कुठल्याही कंपनीचं नाव घ्यायचं नाही, परंतु सगळ्याच प्रकारचे पुड्यात मिळणारे किंवा डबाबंद मिळणारे प्रोडक्ट्स ज्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात, हे असे प्रिझर्वेटिव्ह असलेले पदार्थ आपल्या बॉडीसाठी हानिकारक आहेत एवढंच मला सांगायचं आहे. जे लोणचं प्रिझर्व करण्यासाठी मीठ मोठ्या प्रमाणात वापरलं जातं, तेल मोठ्या प्रमाणात वापरलं जातं. अशी लोणची, नंतर मुरांबे ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात साखर वापरली जाते प्रिझर्व करण्या प्रिझर्वेटिव्ह म्हणून, ते लोणची, पापड हे देखील आपल्या आरोग्यासाठी धोकादायक आहेत. पॅकिंगमध्ये मिळणारे सगळेच पदार्थ, ब्रेकफास्ट सिरियल्स हे सर्व आपल्या शरीरासाठी धोकादायक आहेत, कारण त्याचं कंपोजिशन वाचल्यानंतर त्याच्यामध्ये आर्टिफिशियल प्रिझर्वेटिव्ह आणि फ्रुक्टोज नावाची शुगर मोठ्या प्रमाणात वापरली आहे असं तुमच्या देखील लक्षात येईल. त्यामुळे माझा सल्ला असा आहे की कुठलंही प्रोडक्ट घेण्याआधी त्याचं कंपोजिशन पूर्णपणे वाचा आणि त्याच्याबद्दल रिसर्च करून, वाचून, माहिती घेऊन मगच ते प्रोडक्ट खरेदी करा, मगच ते प्रोडक्ट वापरा आणि आपल्या बॉडीला हेल्दी ठेवा. आता माझ्या प्रवासात पुढचा वेट लॉसचा प्रवास आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहूया. उद्याच्या व्हिडिओमध्ये हे सगळे प्रकार बंद केल्यानंतर मी पुढे काय केलं हे तुम्हाला सांगणार आहे. तरी उद्याचा माझा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Bye, thank you.